कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. वाल्मिक कराडसह अन्य आरोपीवर मोक्का लावण्यात आला. मात्र वाल्मिक कराडचे जे समर्थक आहे ते असतील किंवा वाल्मिक कराडचे वकील असतील, यांनी फक्त एकच सूर धरून ठेवला, तो म्हणजे वाल्मिक कराड यांच्या विरोधात अजूनही एकही ठोस पुरावा सापडलेला नाही. विष्णू चाटेच्या फोनवरून वाल्मिक कराडने अवादा कंपनीच्या अधिकाऱ्याशी बोलणं केलं होतं अशी कबुली खुद्द विष्णू चाटेने दिली होती. मात्र अद्यापही पोलिसांच्या हाती विष्णू चाटेचा फोन लागला नाही, त्यामुळे अजूनही काहीच स्पष्ट झालं नाही. मात्र आता विष्णू चाटेच्या ऑफिस बाहेरील वाल्मिक कराड, कृष्णा आंधळे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि विष्णू चाटे एकत्र असल्याची सीसीटीव्ही फुटेज समोर आली. यामध्ये नेमकं काय दिसतंय आणि यामुळे वाल्मिक कराड कसा खोलात जाऊ शकतो याबद्दलची चिकित्सक माहिती जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. जी सीसीटीव्ही फुटेज व्हायरल होत आहे ती आहे विष्णू चाटेच्या ऑफिस बाहेरील. विष्णू चाटे हा अजित पवार यांच्या गटाचा माजी तालुका अध्यक्ष होता आणि त्याचबरोबर तो वाल्मिक कराड यांचा मावस भाऊ देखील आहे. त्याच्याच ऑफिस बाहेरील ही सीसीटीव्ही फुटेज. आता ही सीसीटीव्ही फुटेज नक्की मिळाली कुठून? तर विष्णू चाटेच्या ऑफिसच्या बाजूला एक हॉटेल आहे, त्या हॉटेलच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामधील ही संपूर्ण फुटेज आहे. या फुटेजमध्ये अकरा वाजून पंचवीस मिनिटाला वाल्मिक कराड विष्णू चाटेच्या ऑफिसच्या दिशेनं जाताना दिसतोय. त्याच्याच मागोमाग कृष्णा आंधळे, प्रतीक घुले, सुदर्शन घुले आणि सोबत खुद्द विष्णू चाटे देखील दिसतोय. आता यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यात पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील देखील दिसतोय. सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ आणि इतर लोकांच्या मागणीमुळे राजेश पाटील यांना निलंबित करण्यात आलं होतं. अकरा वाजून पंचवीस मिनिटाला ही सर्व मंडळी ऑफिसमध्ये जातात, तर अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटाला ही सगळी मंडळी बाहेर निघतात. मग फक्त इतकंच या सीसीटीव्ही फुटेजमध्ये महत्त्वाचं होतं का? तर मुळातच नाही. यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावते ती म्हणजे सीसीटीव्ही फुटेजची जी तारीख आहे ती तारीख होती एकोणतीस नोव्हेंबर. एकोणतीस नोव्हेंबर ही तारीख इतकी महत्त्वाची का? तर याच तारखेला अवादा कंपनीचे सुनील शिंदे यांनी एकोणतीस नोव्हेंबरलाच वाल्मिक कराड आणि इतर आरोपी विरुद्ध तक्रार नोंदवली होती आणि याच कारणामुळे वाल्मिक कराड याचा पाय अजून खोलात जाताना दिसतोय. सहा डिसेंबरला सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि कृष्णा आंधळे हे आरोपी मस्साजोगच्या आवादा कंपनीत गेले. तिथे त्यांनी सुरक्षा कर्मचाऱ्यासोबत काहीतरी वाद घातला. इतकंच नाही तर त्यांनी तिथे मारापिटी देखील केली. नेमका त्याच दिवशी प्रतीक घुले याचा वाढदिवस होता आपल्या वाढदिवसाच्या दिवशी संतोष देशमुख यांनी आपला दिवस खराब केला म्हणून त्याचा इगो कुठेतरी हर्ट झाला आणि त्यांच्या या वादाचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले. या वादातूनच मग सुदर्शन घुले याने सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण केलं आणि त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. मग या हत्येप्रकरणी काही दिवसापर्यंत सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, विष्णू चाटे आणि प्रतीक घुले इतक्याच लोकांना आरोपी समजलं जात होतं. त्यामध्ये सिद्धार्थ सोनवणेची देखील भर झाली. मग त्यामध्ये अजूनही वाल्मिक कराडवर हत्येचा गुन्हा दाखल झाला नव्हता. मग चौकशी अंतर्गत वाल्मिक कराडचा हात संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये आहे असं चौकशीमध्ये स्पष्ट झाल्यानंतर वाल्मिक कराड याच्यावर देखील मोक्का लावण्यात आला. मग तरी सुद्धा वाल्मिक कराडचा वकील सातत्यानं हाच युक्तिवाद मांडत होता की वाल्मिक कराड याच्या विरोधात अजूनही कुठलाच ठोस पुरावा सापडत नाहीये. मग आता या सीसीटीव्ही फुटेजच्या आल्यानं वाल्मिक कराडचा पाय अजूनच खोलात जाताना दिसतोय, कारण ज्या एकोणतीस नोव्हेंबरला अवादा कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी तक्रार नोंदवली त्याच दिवशी वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, विष्णू चाटे आणि कृष्णा आंधळे ही सगळी मंडळी विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये भेटली. यावरनं हे सिद्ध होतं की कदाचित वाल्मिक कराड याने अवादा कंपनीच्या अधिकाऱ्याशी काहीतरी संवाद केला असेल का, आणि त्यामुळे वाल्मिक कराड याचा पाय अजूनच खोलात जाताना दिसतोय. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? यामुळे वाल्मिक कराड याच्यावर मोक्का अंतर्गत लागलेली कारवाई अजून स्ट्रिक्ट होऊ शकते का? याबद्दल तुम्ही एक नागरिक म्हणून काय विचार करता? तुमचा तो विचार आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे माहितीपूर्ण चिकित्सक व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.